नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या पेन्शनविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच मित्रांनो, निवृत्तीवेळी अंगणवाडी सेविकेस 1 लाख तर मदतनीस महिलेस 75,000 रुपये मिळतात. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की 2 लाख अंगणवाडी मदतनीस सेविकांना पेन्शन, तसेच निवृत्तीवेळी सेविकेस 1 लाख आणि मदतनीस महिलेस 75,000 रुपये. तर 3 मार्चला याचा मुंबईत मोर्चा आहे. तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता. अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय 65 वर्ष आहे. त्यांना निवृत्तीनंतर दरमहा 3,000 रुपयापर्यंत पेन्शन देण्याचा प्रस्ताव आहे. 2025-26 पासून त्याची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी 3 मार्चला मुंबईच्या आझाद मैदानावर याविषयी मोर्चा काढण्यात येणार आहे. तसेच अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय 65 वर्षे आहे. त्यांना निवृत्तीनंतर दरमहा 3,000 रुपयापर्यंत पेन्शन देण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. तसेच 2025 व 26 या आर्थिक वर्षापासून त्यांची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी 3 मार्चला राज्यातील सुमारे 1 लाख अंगणवाडी सेविका व मदतनीस महिला मुंबईच्या आझाद मैदानावर मोर्चा काढणार आहेत. सोबतच मित्रांनो, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यात 553 प्रकल्प असून त्या अंतर्गत 1,10,591 अंगणवाडी सेविका व तेवढ्याच मदतनीस कार्यरत आहेत. केंद्राच्या 60% व राज्याच्या 40% निधीतून त्यांचे मानधन दिले जाते. आता शासन निर्णयानुसार सेविकेचे मानधन 10,000 रुपयावरून 13,000 रुपये तर मदतनीस कर्मचाऱ्यांचे मानधन 5,500हून 7,500 करण्यात आलेले आहे. 11 ते 20 वर्ष सेवा झालेल्यांना 3%, 21 ते 30 वर्षे सेवा केलेल्यांना 4% तर 30 वर्षे सेवा झालेल्यांना सेविका मदतनीस कर्मचाऱ्यांना 5% मानधन वाढविले आहे. ही मानधनवाढ सरसकट नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. चिमुकल्यांना शाळेची गोडी लावण्यासाठी व त्यांची आरोग्यासाठी झटणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर सध्या 1 लाख ते 75,000 रुपये मिळतात. तसेच त्यातून त्यांच्या वृद्धापकाळातील अडचणी सुटणार नसल्याने निवृत्तीनंतर पेन्शन सुरू करण्याची मागणी आहे. त्यावर सरकार अर्थसंकल्पात तरतूद करणार का याकडे 2.25 लाख कर्मचाऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. तर मित्रांनो, यामध्ये राज्यातील अंगणवाडीची स्थिती, एकूण अंगणवाड्या 1,10,591, एकूण सेविका व मदतनीस 2,21,591, सेविकांचे दरमहा मानधन 15,000 तर मदतनीस महिलांचे मानधन 10,000. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतर पेन्शन आवश्यकच आहे. तर यामध्ये निवृत्तीनंतर अंगणवाडी सेविकांना सध्या एकरकमी लाभांतर्गत 1 लाख रुपये मिळतात. तसेच तर मदतनीस कर्मचाऱ्यास 75,000 रुपये दिले जातात. पण 65 वर्षानंतर निवृत्त झाल्यावर मिळणारी रक्कम खूपच कमी आहे. त्याऐवजी आता त्यांना निवृत्तीनंतर पेन्शन सुरू करण्याची मागणी आहे. तर यामध्ये मित्रांनो अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या पेन्शन सेविकेस 1 लाख तर मदतनीस यांना 75,000 रुपये. तर याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.